शुभ सकाळ मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कुलदेवी आणि कुलदैवताची पूजा झाल्यानंतर श्री स्वामी समर्थांची पूजा करते, जपमाळ करते आणि त्याच्यानंतरच मी चहा आणि नाश्ता घेते आणि ते झाल्यानंतर आरामात मी माझ्या देवघरातील देवांची पूजा करते. हे पहा, माझं छोटंसं देवघर आहे. या देवघरामध्ये छोट्या छोट्या अशा देवांच्या माझ्या मूर्त्या आहेत आणि ह्या पू ह्या मूर्त्यांची पूजा करण्यासाठी मला बराच वेळ द्यावा लागतो. प्रत्येक देवाची पूजा मी अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित, प्रत्येकाचे आसन वगैरे, प्रत्येक फोटो पुसून धुवून हे सर्व मी नियमाने आणि नित्यनियमाने करत असते. हे पहा, हे माझे जे विठ्ठल विठ्ठलाचा फोटो आहे ते फार जुना आहे. तसेच ही माझी कुलदेवी, जी तुम्हाला सांगितले होते की मी सकाळी आधी कुलदेवीची पूजा करते, त्याच्यानंतर अशा पद्धतीने ही पूजा झाली. काल पहा, दोन फुलं आली होती माझ्या कुंडीमधल्या रोपट्याला, त्याच्यातलं एक फूल काल मी वाहिलं आणि आज एक फूल वाहिलं. हे स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि या फोटोचीसुद्धा आधी मी पूजा करून घेते आणि नंतरच मी घरातील, देवघरातील, मंदिरातील सर्व मूर्त्यांची पूजा करते. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब.